लाडकी बहीण योजनेनंतर एक महत्त्वाची बातमी, IG Jalinder सुपेकरांची अखेर बदली झालेली आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांचं आपण प्रतिक्रिया पाहिली होती की त्यांच्याबाबतच्या आरोपांवर चौकशी सुरू आहे आणि आता बघतोय आपण विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर जे vaishnavi hagawane प्रकरणामध्ये त्यांचं नाव समोर आलं होतं. हगवणे कुटुंबाला मदत त्यांनी केली होती, हगवणे कुटुंबाचे ते जवळचे नातेवाईक होते आणि आता IG Jalinder सुपेकरांची बदली झालेली आहे. त्यांच्या विरोधात काही तक्रारी देखील होत्या. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील जालिंदर सुपेकरांबाबत काही तक्रार, काही त्यांच्याबाबत घोटाळ्यांबाबत चौकशी सुरू आहे असं सांगितलं होतं. आणि आता आपण बघतोय की IG Jalinder सुपेकरांची बदली झालेली आहे. पुण्यातील हुंडाबळी ठरलेली vaishnavi hagawane प्रकरणात जालिंदर सुपेकरांचं नाव समोर आलं होतं. जालिंदर सुपेकर यांनी हगवणे कुटुंबाला मदत केली होती आणि जालिंदर सुपेकरांचं नाव सांगून हगवणे पिता पुत्रांनी वैष्णवीला धमकी दिल्याचं देखील समोर आलं होतं. आपण अधिक माहिती घेऊया, आमच्या पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेले आहेत. अक्षय, अखेर जालिंदर सुपेकरांची बदली झाली होती, बदली झाली आहे, त्यांच्याबाबत चौकशी देखील सुरू होती, त्यांची बदली आता कुठे झाली?
निश्चितप्रमाणे आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील जालिंदर सुपेकर यांच्याबाबत चौकशी सुरू असल्याचं त्यांनी थेटपणे सांगितलं होतं आणि आता काही वेळापूर्वीच जालिंदर सुपेकर यांची विशेष पोलीस महानिरीक्षकावरून पद अवनत करून उपमहासमादेशक होमगार्ड म्हणजे त्यांचं थोडक्यात डिमोशन करण्यात आलेलं आहे. कारागृह व सुधारणा सेवा महाराष्ट्र राज्य पुण्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक पद त्यांच्याकडे असताना आता बदलीचं पदस्थापना आपण जर बघितली तर पद अवनत करून त्यांची बदली जी आहे ती आता होमगार्ड विभागात उपमहासमादेशक म्हणून करण्यात आलेली आहे. हे तेच जालिंदर सुपेकर आहेत जे शशांक हगवणेचे मामा आहेत आणि शशांक हगवणे आणि त्याचा भाऊ सुशील हगवणे यांनी जालिंदर सुपेकरांचा वशिला वापरूनच पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाना घेतला होता असा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे. त्याच जालिंदर सुपेकरांचा आता डिमोशन करून त्यांची बदली करण्यात आली.
अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकरांची आता पदावनती करण्यात आलेली आहे आणि त्यांची होमगार्ड विभागामध्ये बदली झालेली आहे. आणि काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस काय बोलले होते ते आपण ऐकूया.
असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे, त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे. आणि दुसरं, कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये या दृष्टीने काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
vaishnavi hagawane हुंडाबळी प्रकरणात जालिंदर सुपेकरांना भोवलेला आहे, कारण हगवणे कुटुंबाचे जवळचे नातेवाईक असलेले जालिंदर सुपेकर यांच्याबाबत देखील तक्रारी आल्या होत्या. जालिंदर सुपेकर यांचं नाव वापरूनच हगवणे पिता पुत्र वैष्णवीला त्रास द्यायचे अशी तक्रार आहे. जालिंदर सुपेकरांची आता पदावनती करण्यात आली आहे. ते विशेष पोलीस महानिरीक्षक होते, मात्र त्यांची पदावनती करून त्यांची आता होमगार्ड विभागात बदली झालेली आहे.